नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात बदलता अंदाज देणार आहे. आपण बघतो की आता मान्सून सक्रिय अवस्थेमध्ये बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेला आलेला आहे. अतिशय चांगली प्रगती होते आणि आपण यापूर्वीच्या अंदाजांमध्ये सांगितलं होतं की गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल, जे आज तयार झालेलं आहे आणि पुढे जाऊन त्याचं डिप्रेशन किंवा चक्रीवादळ देखील होऊ शकतं, कारण हे समुद्र भागामध्ये आहे. त्यामुळे नेमकी त्याचं काय होईल याविषयी हवामान खात्याकडून आपल्याला अपडेट देण्यात आलेले आहेत, त्याही आपण बघणार आहोत. मान्सूनची स्थिती सध्या काय तीही आपण बघणार आहोत आणि गेल्या आठवड्याभरात महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण किती होतं हेही आपण बघणार आहोत. आपण जर बंगालच्या उपसागराची सध्याची स्थिती बघितली तर आपण या ठिकाणी बघतो की भारतीय हवामान खात्याकडून पुढील 5 दिवसामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होईल अशा प्रकारचा प्राथमिक अंदाज देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे येत्या 24 तासामध्ये आपल्याला अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल असा अंदाज देण्यात आला होता आणि त्यानुसार ते तयार झालेलं आहे. ते 2 दिवस कमी दाब, त्यानंतर वेलमार्क लो प्रेशर म्हणजे तीव्र कमी दाब तयार होईल आणि त्यानंतर मग त्याची तीव्रता वाढत वाढत ते डिप्रेशन किंवा यदाकदाचित वादळ देखील तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. सध्या आपण जर मान्सूनची स्थिती बघितली तर मान्सून हा पूर्वेकडून अधिक जोरदार पद्धतीने प्रगती करतोय, तेवढ्या प्रमाणात तो दक्षिणेकडून करत नाहीये. त्यामुळे यदाकदाचित एकाच वेळेस केरळ आणि पूर्व भारतात मान्सून दाखल होऊ शकतो आणि पुढे भविष्यात देखील पूर्वेकडून मान्सूनची प्रगती होऊ शकते. त्यामुळे वातावरणीय बदल आता होऊ लागले आहेत. मान्सूनसाठी जे घटक आवश्यक आहेत ते घटक दक्षिण भारताबरोबरच पूर्व भारतात अधिक सकारात्मक असल्यामुळे यदाकदाचित पूर्व भारताकडून मान्सूनची प्रगती अधिक गतिमान होऊ शकते असा अंदाज आहे. आणि आपण असं म्हणाल की मान्सून महाराष्ट्रात कधी येईल किंवा केरळात कधी येईल, तर केरळात कोणत्याही क्षणी मान्सून दाखल होऊ शकतो पुढील 48 तासामध्ये. म्हणजे साधारणपणे आपण 23-24 तारखेला मान्सून केरळात यायला हरकत नाही किंवा त्याही अगोदर येऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये देखील 31 मे ते 3 जूनच्या दरम्यान मान्सून येणं अपेक्षित आहे. आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की मे महिन्यामध्ये महाराष्ट्रात भरपूर पाऊस पडणार आहे आणि आपल्यासमोर त्याचं चित्र आहे 21 तारखेपर्यंत.
जर आपण थोडा जालना, हिंगोली, नागपूर या 3 जिल्ह्यांचा अपवाद वगळला किंवा अमरावती आणि भंडाऱ्याचा डेटा उपलब्ध नाही आपल्याकडे आणि तशी तिथे मायनसमध्ये 100 दाखवली जाते आहे. म्हणजे हे जर 4-5 जिल्हे सोडले तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला आहे, सरासरी ओलांडलेली आहे पावसाने. आणि या आठवड्यामुळे महाराष्ट्रातील एकूण जो 1 मार्चपासून तर 21 मेपर्यंत पाऊस झालेला आहे, याला आपण मान्सून पूर्व पाऊस म्हणतो, कारण हा 3 महिन्याचा कालावधी हा मान्सून पूर्व पावसांचा आहे. तसं पाहिलं तर आपल्याला मार्चमध्ये पाऊस झाला नव्हता, एप्रिलमध्ये शेवटच्या आठवड्यात थोडाफार पाऊस झाला होता. आणि मी असं एक वाक्य वापरलं होतं यापूर्वी व्हिडिओमध्ये की यापूर्वीच्या कमी पावसाची संपूर्ण कसर मे महिना भरून काढेल. आणि त्या पद्धतीने आपण बघतो की महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये अतिशय चांगला पाऊस झाला आहे, मात्र अपवाद राहिला आहे तो थोडा जळगाव, अकोला, अमरावती, भंडारा, हिंगोली, वाशिम, अकोला, जालना, नांदेड या ठिकाणी थोडा अपवाद राहिला आहे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे आज नांदेडमध्ये देखील चांगला पाऊस झालेला आहे. बीड, धाराशिव आणि सोलापूरलाही पाऊस झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणची सरासरी पुढच्या आठवड्यात भरून निघेल. आपण केवळ पुढील 3 दिवसाचा अंदाज बघूयात, कारण 3च दिवस जास्त पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये उद्या सोलापूर, लातूर, नांदेड, धाराशिव, अहिल्यानगरचा आणि बीडचा दक्षिणी भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाची शक्यता राहील. कमी दाबाचं क्षेत्र हे थोडं अरबी समुद्रात सरकत असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं, परंतु 23 तारखेलाही महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाचं प्रमाण राहण्याची शक्यता आहे. साधारण 24 तारखेला या सिस्टमचं वादळात रूपांतर होईल, म्हणजेच डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल आणि त्यामुळे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिकच्या काही भागामध्ये आणि ठाणे, पालघर, मुंबईमध्ये काही विभागात अतिवृष्टी होऊ शकते किंवा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला काळजी घेण्याची गरज असेल.
आणि 25 तारखेलाही हा पावसाळी प्रभाव महाराष्ट्रामध्ये असणार आहे. यामध्ये दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकणामध्ये पावसाळी प्रभावाची शक्यता कायम आहे. मी आपल्याला सांगितलेलं आहे की या मॉडेलचा मी एकत्रित अंदाज का सांगतो, तर मान्सून महाराष्ट्रात दाखल होईपर्यंत हा एकत्रित अंदाज सांगायचा आहे, कारण त्यामुळे आपल्याला साधारणपणे अंदाज येतो की वातावरणात कसा बदल होतोय. तर उद्या देखील आपण सांगितल्याप्रमाणे दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, बहुतांश कोकण या विभागात पावसाचं प्रमाण वाढेल. 23 तारखेला बंगालच्या उपसागरात एक तीव्र हवामान प्रणाली विकसित होण्याची शक्यता आहे. 24 तारखेला या कमी दाबाचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होणं अपेक्षित आहे आणि दरम्यानच्या काळात मान्सूनची प्रगती केरळपर्यंत होणं देखील अपेक्षित आहे. माझ्या अंदाजानुसार यावर्षी थोडं केरळमध्ये डिप्रेशन अरबी समुद्रात तयार झाल्यामुळे तामिळनाडू केरळमध्ये पावसाचं प्रमाण कमी होणार असल्यामुळे या ठिकाणी मान्सून दाखल होण्यात थोड्या अडचणी येऊ शकतात, परंतु पूर्व भारतामध्ये अशी कुठलीही अडचण नसल्यामुळे पूर्व भारताकडून मान्सूनची प्रगती होऊ शकते. आपण बघतो की 25 तारखेपर्यंत केरळमध्ये मान्सून दाखल झालेला असेल आणि होऊ शकतं की तो गोव्यापर्यंत देखील मजल मारू शकतो, कारण वातावरण अनुकूल आहे. अरबी समुद्रात अतिशय अनुकूल वातावरण असल्यामुळे मान्सूनची प्रगती यापुढे जलद गतीने होणं अपेक्षित आहे. कोणत्याही क्षणी केरळात मान्सून दाखल होऊ शकतो, पूर्व भारतातही दाखल होऊ शकतो. म्हणजे 25 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये थोडं विदर्भात पावसाचं प्रमाण कमी असणार आहे. उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यात पाऊस थोडा कमी राहील. इतरत्र मात्र पावसाचं प्रमाण अधिक राहणार आहे. त्याची तीव्रता ही रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, काही प्रमाणात कोल्हापूर, सोलापूर, पुणे आणि सातारा जिल्ह्यामध्ये याचं प्रमाण थोडं जास्त राहण्याची शक्यता आहे. आणि नवीन सिस्टम बंगालच्या उपसागरामध्ये देखील तयार होत असल्यामुळे एकूणच या दोन्ही सिस्टम तयार होत असल्यामुळे या दोन्हींमध्ये एक ट्रफ लाईन असणार आहे आणि या ट्रफ लाईनमुळे आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि दक्षिण महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक या विभागात पाऊस राहणार आहे. शिवाय कोस्टल म्हणजेच संपूर्ण पश्चिम किनारपट्टीला देखील केरळपासून तर सुरतपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. नाशिक, मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, या अहिल्यानगर या भागात पावसाळी प्रमाण वाढू शकतं. लातूर, सोलापूरलाही याचा परिणाम होऊ शकतो, असं उद्याचं एकूण वातावरण आहे. तर 23 तारखेला विदर्भ, मराठवाडा इकडचं पावसाचं प्रमाण थोडं कमी होऊ शकतं. मात्र लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, अहिल्यानगर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पुणे, सातारा या भागात पावसाचं प्रमाण 23 तारखेलाही जोरदार असणार आहे. इतरत्र थोडं प्रमाण कमी होईल. पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यात तसं ही चक्राकार स्थिती जशी समुद्राच्या अंतर्गत भागात सरकेल तसं प्रमाण कमी होईल पावसाचं. पण एकूण असं दिसतंय की अहिल्यानगर पश्चिम, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, मुंबई आणि ठाणे, नाशिकच्या पश्चिमी भागात थोडं पावसाचं प्रमाण 24 तारखेला देखील तीव्र राहील. आणि आपण थोडं 24 तारखेलाच बघतो की उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात देखील पाऊस दाखवला जातोय. म्हणजे थोडा परिणाम या वादळाचा या भागांवर होणार आहे. परंतु 25 तारखेपासून थोडं पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.